नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या चार पाच दिवसापासून निपाणी, राधानगरी, काळम्मावाडी, पाणलोट क्षेत्रात तसेच सदलगा परिसरात संततधार पावसाने जोर धरला असून या भागातील सर्वच नद्यांची पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसापूर्वी महापूर येऊन गेला. यातून सावरून आपले जनावरे व प्रापंचिक साहित्यासह शेतीवाडीचे नुकसान होऊन आठवडाही झाले नाही तोपर्यंत परत पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी परत अडचणीत आला आहे. सदलगा परिसरात नदीकाठच्या ऊस, सोयाबीन, मिरची, ताग, ढेंचा, भुईमुग यांच्या तसेच भाजीपाला पिकात महापुराचे पाणी शिरल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे भाजीपाला शेतातच कुजून लाखोंचे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत आला आहे. या महापुराने पिकाचे नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांचे कंबरडेच मोडले आहे. शेतकऱ्याने जगायचे कसे, शेती कशी पिकवायची या विवंचनेने ग्रासले आहेत. अशाच रौद्र पर्जन्यवृष्टीने निसर्गाने शेतकऱ्याला वेठीला धरले तर शेतकरी संपल्यात जमा आहे अशी चर्चा शेतकरी वर्गात होताना दिसत आहे. अचानक नदीचे पाणी वाढल्याने जनावरांना चारा टंचाई भासत आहे. पर्यायी व्यवस्था म्हणून शेतकरी ऊसाचा पाला काढून चाऱ्याची व्यवस्था करताना दिसत आहेत. नदीतील वेगाने होणारी पाणी पातळीला वाढ जनजीवन विस्कळीत करण्यास कारणीभूत ठरली आहे. सदलगा येथील जुन्या पुलावर पाच ते सहा फूट पाणी आहे. हा पूल तिसऱ्यांदा पाण्याखाली गेला आहे. एस बी न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.